ह्या अंडाकरीच्या थाळीला भाकरी आहे आणि दुसऱ्या त्याला तवा पराठा आहे. दोघांच्यासाठी भुर्जीची ऑर्डर केली आहे. त्याच्यानंतर त्यांचा ग्रुप येणार, ऑर्डर येणार, मग आपण जेवण बनवणार. एक बॉईल एक प्लेट आहे, त्याच्यावरती चटणी मीठ मारून त्यांना द्यायचं आहे. नुकतंच हॉटेलमध्ये आलो आहे. कसं बसं या पावसातून वाचत वाचत आता आपल्याबरोबर इथे काही लोक आहेतच. पाऊस एकदमच चालू झाला मोठ्यानं. हा समोरचा तुम्हाला समोर जो डोंगर दिसतो तिकडे पाऊस नाही आहे, पण हॉटेलच्या वरती आणि हॉटेलच्या जरासं पुढे त्या ओढ्यापर्यंत कदाचित पाऊस असेल, पण हा मोठा पाऊस आहे. या हॉटेलच्या पाठीमागची बाजू, इकडच्या बाजूला पूर्ण गच्च झालं आहे. पाऊस ॲक्च्युअली इकडं आला होता, त्याच्यामुळे पुढे जो तो व्हिडिओ बघितला तुम्ही डोंगराच्या पुढे, तिकडे पाऊस अद्याप नव्हता. रामराम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पाऊस वगैरे आला होता बराचसा, हा व्हिडिओ करायला मिळाला नाही कारण पावसातून वाचत वाचत आम्ही हॉटेलमध्ये आलो होतो. पाऊस आता गेलेला आहे, पाऊस नाही आहे बाहेर, पण जो पाऊस झाला तो अतिशय वेगाने आणि तेवढाच एक दहा पंधरा मिनटं पण सगळीकडं पाणी पाणी करून सोडणार असा मोठा पाऊस झाला. बरेच लोक इथे येऊन थांबले होते, अडकले अडकले होते पावसामुळे, कारण आता पाऊस नाही आठ दहा दिवस, त्याच्यामुळे कोणी रेनकोट वगैरे असं कोणी घेऊन जात नाही. आता जेवणाची पण तयारीला लागायचं आहे आपल्याला. मसाला वगैरे झालेला आहे, चिकन पण आलेलं आहे, बॉईल करून घ्यायचं आहे फक्त, आणि त्याच्यानंतर रस्से वगैरे बनवायचे आहे. तर जेवण थोडंसं लिमिटेडच ठेवणार आहे. मंगळवार असला तरी आपलं श्रावण चालू आहे अद्याप, त्याच्यामुळं ग्राहक थोडंसं कमी होत आहे. आता सुरू करूया आपण जेवण वगैरे बनवायला आणि या vlogला. हा कांदा टोमॅटो आपण चिरून ठेवला आहे. अंडा भुर्जीची ऑर्डर आहे. यांच्यातले एक दोघे जण आलेले आहेत, तर त्याच्यानंतर यांचा एक ग्रुप आहे तो येणार आहे. तोपर्यंत त्यांची अंडा भुर्जीची ऑर्डर पिकअप करूया. आता कांदा टोमॅटो आपण तेलामध्ये भाजतो. तर अंडा भुर्जीची रेसिपी काय सांगत नाही, कारण सगळ्यांनाच माहिती आहे अंडा भुर्जी कशी बनते.
हे आता दोघांना पुरवेल एवढी, म्हणजे एक प्लेट अंडा भुर्जीची मागवली आहे. ही झाल्यानंतर त्यांचा ग्रुप आल्यानंतर मग यांची बाकीची ऑर्डर अजून पण ऑर्डर फिक्स नाही आहे, पण ते आल्यानंतर ऑर्डर देणार. त्याच्यानंतर मग आपण जेवण वगैरे बनवून त्यांची ऑर्डर पिकअप करणार आहोत. तोपर्यंत आता ही अंडा भुर्जी पिकअप करायची आहे.
ही अंडा भुर्जीची एक प्लेट तयार झाले. नेक्स्ट ऑर्डर आहे आपल्याकडं, यांची डिशमध्ये ऑर्डर आहे. हे पहिल्यांदा यांना पांढरा रस्सा हवा आहे. त्यानंतर त्यांनी ही अंडा बॉईल एक प्लेट त्याच्यावरती चटणीने मीठ मारून ऑर्डर केली होती, ती देतोय आपण. आणि आपल्याकडं दुसरी ऑर्डर आहे दोन चिकन थाळी. या चिकन थाळी त्यांच्या लावायला चालू केल्यात. याची फायनल ऑर्डर आहे अंडा करीची. याला जे रस्सा वगैरे काय लावणार नाहीत नॉनव्हेजचं, यांना व्हेजमध्येच हवा आहे. एका ताटाला भाकरी आणि एका ताटाला तवा पराठा ऑर्डर केले त्यांनी. आता याला एक वाटी लावलेली नाही रस्सा, कारण त्यांच्या टेबलवरती ऑलरेडी शाकाहारी पांढरा रस्सा गेलेला आहे एक हंडी.
तर मंडळी आपलं क्लोजिंग झालेलं आहे, बाहेरचं आतलं पूर्णपणे क्लोजिंग केलेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. आज थोडेसे व्हिडिओ बनवता आले नाहीत कारण आपल्याकडे एक बुकिंग होतं, जे अंडा भुर्जी वगैरे घेताना होतं म्हणून मी सांगितलं होतं. त्यांचे ताटं आले, त्याच्यानंतर दोन तीन टेबल एकदमच सगळे आले आहेत, त्याच्यामुळं ऑर्डर काढण्यामध्ये व्यस्त होतो आणि ऑर्डर ज्यावेळी एकदम जास्त भरतं ऑर्डर एकदम येतात त्यावेळेला व्हिडिओ करणं थोडंसं पॉसिबल होत नाही आपल्याला. बाकी त्याच्यानंतर आपल्याकडे ऑर्डर आल्या त्यावेळेला अंडागिरीच्या होत्या. त्यांना शाकाहारी अंडागिरी घेतात पण त्याच्यावरचे रस्सा आहे ते नॉनव्हेजचं घेत नाही, शाकाहारी पांढरा रस्सा घेतात आणि त्यांना हे वरण असेल चालतं किंवा डाळ फ्राय वगैरे असं चालतं. ती एक शेवटची ऑर्डर होती. त्याच्यानंतर आपल्याकडे चिकन संपलं होतं, त्यांना चिकनच पाहिजे होतं, एक ताट आणि एक अंडागिरी पाहिजे होतं. पण आपल्याकडे जर चिकन संपलं होतं त्याच्यामुळे दोन्ही पण अंडागिरी त्यांना घेत त्यांनी घेतल्या, एक ताटाला भाकरी आणि एक ताटाला तवा पराठा. तो एक शेवटचा ऑप्शन होता. रोटी त्यांना देऊ शकलो असतो पण त्यांना रोटी नको होती, भाकरी पाहिजे होती दोघांना पण, पण आपल्याकडं भाकरीचं पीठ शिल्लक नव्हतं, फक्त एका ताटापुरतं शिल्लक होतं. मग ते एक जणांनी पराठा घेतला आणि एक जणांनी भाकरी घेतली, ॲडजस्ट केलं त्यांनी आपापल्यात. बाकी अपडेट अशा काही महत्त्वाच्या नाहीत, व्हिडिओ झाले नाहीत जास्त कारण आपल्याकडे एकदमच गर्दी झाली, जास्त ग्राहक झाले नाही आहेत. पण ज्यावेळेला आपल्याकडे ग्रुप होता त्याच वेळेला आणि दोन तीन टेबल लागले, त्याच्यामुळे ते व्हिडिओ करणं पॉसिबल झालं नाही. आणि जेवढी ग्राहक गेलं त्याच्यानंतर आपल्याकडं अंडागिरी तो हा एकच लास्ट टेबल झाला, त्याच्यानंतर आपल्याकडे कुठलाही टेबल झालेला नाही आहे. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय. आता.